कोकण पदवीधर मतदारसंघावरून महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता आहे. कोकण पदवीधर मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठीचा आजचा शेवटचा दिवस आहे. एकीकडे काँग्रेसनं रमेश कीर यांना उमेदवारी दिली आहे. ठाकरे गटाकडून आज किशोर जैन उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. विधान परिषदेच्या इतर जागा महाविकास आघाडी एकत्र लढत असताना कोकण पदवीधर मतदारसंघात मात्र महाविकास आघाडीचा आघाडी धर्म पाळला जात नाहीये असं दिसतंय. इकडे महायुतीत सुद्धा तशीच काहीशी परिस्थिती आहे. एका जागेसाठी भाजप आणि शिवसेनेच्या शिंदे पक्षाचा उमेदवार असतानाच इकडे महाविकास आघाडीत सुद्धा तशीच काहीशी चित्र निर्माण झाल्याचं दिसतंय. कोकण पदवीधरसाठी आघाडी धर्म पाळला जात नाहीये असं दिसतंय. ठाकरे गटाचे उमेदवारही अर्ज दाखल करणार आहेत, तर काँग्रेसनं रमेश कीर यांना उमेदवारी दिलेली आहे. आता आघाडीतली ही बिघाडी टाळण्यासाठी एका जागेसाठी जो आघाडी धर्म इथे पाळला जात नाहीये तसं होऊ नये यासाठी नेते मंडळींकडून काही बैठका केल्या जात आहेत का याकडे लक्ष असेल. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून घेऊया. कृष्णात, तिकडे महायुतीत सुद्धा तशीच परिस्थिती होती, त्यातल्या त्यात मनसेनं माघार घेतली. महाविकास आघाडीतलं आता हे चित्र बदलणार का? अशा प्रकारे जो आघाडी धर्म पाळला जात नाही त्याबाबत नेत्यांची काही चर्चा होणार आहे का किंवा काय नेमकं?
विधान परिषदेच्या सर्व बाकीच्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे प्रत्येकी एकच उमेदवार आहेत, परंतु केवळ आता कोकण पदवीधर मतदारसंघावरून काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट आमनेसामने आलेले पाहायला मिळतात. या संदर्भात आता कोण नेमकं माघार घेतं की मैत्रीपूर्ण लढत होते की महाविकास आघाडीत बिघाडी होते हे पाहणं देखील गरजेचं आहे. कारण आज किशोर जैन हे ठाकरे गटाच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. 2 दिवसापूर्वी रमेश कीर जे काँग्रेसच्या वतीनं उमेदवारी जाहीर झाले त्यांनी उमेदवारी अर्ज ऑलरेडी दाखल केलेला आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये
थोडंसं कृष्णात नक्कीच, तर कोकण पदवीधरसाठी मात्र आघाडी धर्म पाळला जात नाहीये आणि तो का पाळला जात नाही असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण ठाकरे गटाचे उमेदवार जैन आज उमेदवारी अर्ज दाखल करतील. दुसरीकडे याच जागेसाठी काँग्रेसनं कीर यांना उमेदवारी जाहीर केली. तूर्तास धन्यवाद कृष्णात, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.